S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. विधानसभा निवडणुकीनंतर संगमनेर तालुक्यात निर्माण झालेल्या नव्या राजकीय समीकरणांमुळे आगामी नगर परिषद निवडणुकीत अभूतपूर्व चुरस पाहायला मिळतीये. तालुक्यानं प्रथमच आमदार अमोल खताळ यांच्यावर विश्वास ठेवत त्यांना विधानसभेत पाठवल्यानंतर संगमनेरच्या राजकारणाची दिशा आणि गती दोनही मोठ्या प्रमाणामध्ये बदलल्यात. याच पार्श्वभूमीवर सोमवारी सतरा नोव्हेंबर हा अर्ज दाखल करण्याचा अंतिम दिवस असल्यामुळं उमेदवार आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड हालचाल सुरू आहे. सकाळपासूनच उमेदवारीची संधी मिळावी यासाठी विविध प्रभागातून इच्छुक संभाव्य उमेदवार आमदार अमोल खताळ यांच्या कार्यालयाबाहेर मोठ्या संख्येनं जमा झालेत. कार्यालयाच्या परिसरातही गर्दी उसळल्यामुळं वातावरणात निवडणुकीचा उत्साह आणि तणाव दोनही जाणवत होते. प्रत्येकजण आपापल्या समर्थकांसह कार्यालयात दाखल होत तिकीट मिळावं म्हणून आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करतोय. नवीन बदललेल्या राजकीय समीकरणात कुणाला संधी मिळणार, कुणाला वेटिंगवर ठेवलं जाणार आणि कुणाची गाडी शेवटच्या क्षणी थांबणार याकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलंय. पक्षांतर्गत चर्चांना वेग आला असून निर्णय प्रक्रिया अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. दुपारपर्यंत काही महत्त्वाचे उमेदवार निश्चित होण्याची शक्यता व्यक्त केली जात असून त्यानंतर संगमनेरच्या राजकारणाचं पुढील चित्र अधिक स्पष्ट होईल. नगर परिषद निवडणूक संगमनेरच्या विकासाच्या दिशेनं भविष्यातील नेतृत्व निश्चित करणार असल्यामुळं ही चुरस अधिकच रंगतदार झाली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन अ, सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.